नमस्कार, मी पुष्पा. Pushpa's Khamang Kitchenमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. दिवाळीचा सण आला की घरात फराळांची रेलचेल सुरू होते. दिवाळी म्हणजे दिव्यांचा, रांगोळ्यांचा आणि अर्थात शंकरपाळीच्या या खुसखुशीत चवीचा सण. दिवाळी हा फक्त सण नाही तर आपल्या संस्कृतीचा, प्रेमाचा आणि एकत्र येण्याचा उत्सव आहे. आणि जेव्हा घरात शंकरपाळीचा खमंग सुगंध पसरतो तेव्हा सणाची मजा दुप्पट होते. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी, गोड आणि खमंग शंकरपाळी, जी आपल्या सणाला आणखीन गोड करेल. साहित्याची यादी इथे दिली आहे, ती आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. एक वाटी दूध घेतलेलं आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे पातळ करून. आणि आपल्याला बसेल तेवढा मैदा घालायचा आहे. गॅसवर एक पातेलं ठेवून यामध्ये प्रथम दूध घालू. यामध्ये साखर घालायची आणि यामध्ये पातळ करून तूप घालायचं आहे. घट्ट तूप घातल्यास शंकरपाळी बिघडू शकते. हे सर्व यातील साखर विरघळूपर्यंत गॅसवर मध्यम आचेवर ठेवायचं आहे. साखर विरघळली की गॅस बंद करून हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. हे मिश्रण एका बाउलमध्ये घेऊन यामध्ये चवीपुरते मीठ घातले आहे. आता या मिश्रणामध्ये मैद्याच्या चाळणीने चाळून घेतलेला मैदा हळूहळू जितका बसेल तितका घालून त्याचा छान गोळा बनवून घेऊया. जास्त घट्ट नाही की जास्त सैल नाही असा गोळा बनवून घेऊया. यावर झाकण लावून घेऊ. या गोळ्याला अर्धा तास मुरायला ठेवायचा आहे. अर्धा तास झालेला आहे. झाकण काढून पाहू. आपलं पीठ खूपच छान झालं आहे. आता आपण याची जाडसर पोळी लाटून घेऊ. आता हा गोळा काढून हातावर थोडं मळल्यासारखं करून हा गोळा जाडच लाटायचा आहे, कारण शंकरपाळ्या चांगल्या गुबगुबीत होतात, छान लेयर्स पडतात, त्यामुळे त्या जास्त खुसखुशीत होतात. ह्याप्रमाणे शंकरपाळी ही खुसखुशीतच होते आणि शंकरपाळीला लेयर्सही खूप पडतात. बघा, ही आपण जाडसर पोळी लाटलेली आहे आणि तिचे साईडचे काट कट करून सुरीने शंकरपाळ्या अशा कट करून घेऊ. गॅसवर कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापलं आहे.
आता या तेलात शंकरपाळी तळण्यासाठी टाकून घेऊ. तेलात शंकरपाळ्या टाकल्यावर थोडं सेट होऊ द्यायचं आणि नंतर त्या हलक्या हाताने गॅस बारीक मध्यम करत सोनेरी कलरवर छान तळून घेऊया. या शंकरपाळ्या तळण्यासाठी पाच सहा मिनिटे वेळ पुरेसा आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा शंकरपाळ्या घरी बनवता तेव्हा तुम्ही शंकरपाळीला काय खास वेगळं करता कमेंटमध्ये नक्की सांगा, मला जाणून घ्यायचं आहे. या रेसिपीमुळे तुमच्या घरात सणाची मजा दुप्पट होणार. बनवून बघा आणि तुमची रिॲक्शन मला नक्की सांगा. ही शंकरपाळी बनवायला इतकी सोपी आहे की ही फक्त दिवाळी सणासाठीच नाही तर चहासोबत खायला अप्रतिम लागणारी गोड खुसखुशीत एक स्नॅकच म्हणा ना. हा व्हिडिओ आवडला असेल तर पुष्पास खमंग किचनला नक्कीच लाईक व शेअर सबस्क्राईब करा. बघा, ही आपली शंकरपाळी तळून तयार आहे. किती सुंदर कलर आलेला आहे. ही शंकरपाळी आता टिश्यू पेपरवर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. खूपच सुंदर आणि खुसखुशीत शंकरपाळी तयार आहे. या खुसखुशीत शंकरपाळीसोबत तुमची दिवाळी नक्कीच खास होणार. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही शंकरपाळी बनवून तुमच्या सणाला गोडवा आणा आणि पुष्पास खमंग किचनला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अजून बऱ्याच पारंपरिक आणि घरगुती रेसिपीज येणार आहेत. आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. धन्यवाद.